ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांतसोबत. मागील काही दिवसापासून कल्याण आणि आजूबाजूच्या परिसरात भर दिवसा होणाऱ्या हल्ल्यांमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कोणत्याही क्षुल्लक कारणावरून हल्ला केल्याच्या घटना सतत घडत आहे. कल्याण डोंबिवली परिसरात असे गुन्हे घडल्यानंतर पोलिसांकडून कारवाई केली जात आहे, तरीसुद्धा हल्ला, मारामारी, खून हे प्रकार सतत घडत आहे. कल्याण रेल्वे स्टेशनवर असलेल्या रेल्वे बुकिंग ऑफिस बाहेर बुधवारी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास काही लोक उभे होते. एक व्यक्ती एका महिलेला सातत्याने बघत होता. हे बघून दिवा खेतकर या 28 वर्षीय तरुणाने त्या व्यक्तीला विचारले की तू माझ्या मित्राच्या बायकोला का बघतोय? दिवा याने फक्त एवढेच विचारलं. समोरच्या व्यक्तीला इतका राग आला की आपल्या जवळ असलेला धारदार शस्त्र काढून दिवा यांच्यावर हल्ला करण्यात आला. दिवाच्या मानेवर जखमा झाल्या आहेत. एवढे नाही तर यावेळी दिवा याला वाचवण्यासाठी गेलेल्या राजू राऊळ याच्यावर देखील या व्यक्तीने हल्ला केलाय. राजू यांना देखील किरकोळ जखमा झाल्या आहेत. कल्याण GRPने गुन्हा दाखल करत हल्ला करणाऱ्या अरुण कांबळे याला अटक केली आहे. अरुण चंदननगर खडवली येथे हा राहतो. अरुण याला अटक करत पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. मित्राच्या बायकोला का बघतोय फक्त एवढे विचारले याचा राग इतका अनावर झाला की त्या व्यक्तीने दोघांवर धारदार शस्त्राने हल्ला केलाय. कल्याण रेल्वे स्थानकात ही घटना घडली. कल्याण GRP पोलिसांनी अरुण कांबळे या आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत.
एका दारू पिलेल्या इसमानं एका प्रवाशाला एका धारदार शस्त्रानं त्याला मारहाण करून त्याला जखमी केलेलं आहे. भांडणाचं कारण असं होतं की फिर्यादी हे स्टेशनच्या बाहेर उभे असताना फिर्यादीच्या मित्राच्या बायकोकडे हा दारू पिणारा इसम पाहत होता. त्यावरून त्यांच्यात भांडण झालं आणि या भांडणाचं पर्यवसान त्या आरोपीनं या दोघांना एका धारदार शस्त्रानं त्याला मारहाण केलेली, साधी जखम झालेली आहे आणि त्या आरोपीवर आम्ही कलम 324 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे, त्याला अटक केलेली आहे. आरोपीचं नाव आहे उमा कांबळे, 42 वर्ष वय आहे, राहणार खडवलीचा आहे.